नमस्कार अटल मत न्यूज मध्य आपले सहर्ष स्वागत आहे। छत्रपती संभाजीनगर आपल्या शहरात महिलांसाठी फॅशनचा नवा पत्ता तयार झालाय माहेश्वरी क्लोथिंग होय आम्ही आलो आहोत आणखी मोठ्या आणखी आकर्षक स्पेस मध्ये आणि आपलं स्वागत करण्यास सज्ज आहोत दुकान क्रमांक तीन त्रिमूर्ती चौक श्रद्धा चाट भंडार समोर जवाहर कॉलनी छत्रपती संभाजीनगर येथे मिळणार आहेत एकाहून एक डिझायनर ड्रेसेस स्टायलिश वन पीसेस दांडिया आउटफिट्स तसेच ट्रेंडी ज्वेलरी सगळेच एका छताखाली मग वाट कसली आहे या आणि आपल्या फॅशनला द्या नवा आयाम फक्त माहेश्वरी क्लोथिंगमध्ये रामा इंटरनॅशनल मध्ये आपण आपल्या एक्झिबिशनचं आणि काय वैशिष्ट्य आहे आम्ही पुण्यामधले राठोड ज्वेलर्स आहोत पन्नासा वर्ष आहेत आमचं आणि महाराष्ट्र रिजनमध्ये सर्वात पहिले अँटिकचे दागिने आपण आणलेत आज पण आमची तीच प्रयत्न आमचं तेच असतो की आम्ही एकदम वेगळं आणि एकदम युनिक वस्तू आणू जे अख्ख्या छत्रपती संभाजीनगरच्या एरियामध्ये किंवा नगर किंवा हा अख्ख्या बेल्टमध्ये कोणाकडे त्या टाईपचे दागिने नाही हो तर आपली स्पेशलायझेशन जी आहे कस्टमायझेशन लाईट वेट मिडियम वेट हेवी वेट ब्रायडल काही म्हणा काही कॅटेगरीमधले एकदम एक्स्क्लुझिव्ह वस्तू आपल्याला हवे असेल तर आमच्याकडे ए टू झेड सगळी व्हरायटी आहेत आणि क्वांटिटीमध्ये आहेत असं नाही की एक किंवा दोन किंवा दहा वस्तू दाखवलेत पन्नास शंभर वस्तू तर एकदम इझिली दाखवू शकतो तीन शोरूम आहेत आपले पुण्यात रविवार पेठला आहेत जुनं सर्वात लक्ष्मी रोडला आहे आणि बन गार्डनला आहेत आणि तिन्ही दुकानी व्हरायटी एकदम पूर्ण फुल फ्लेज व्हरायटी आम्ही दुकानी ठेवली आहे फॅन्सी म्हणा यंग जनरेशनसाठी म्हणा लाईट वेट म्हणा ब्रायडल म्हणा ट्रेडिशनल म्हणा काही सगळे प्रकारचे दागिने आपल्याकडे अवेलेबल आहेत सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर आज आणि उद्या आम्ही रामा इंटरनॅशनलला एक्झिबिशन ठेवलो आहे आणि एक्झिबिशनमध्ये एकदम स्पेशल एकदम वेगळे जे वस्तू आहेत जे इथे या एरियामध्ये कोणाकडेच नाही आहेत तसे वस्तू आम्ही ठेवले आहेत आणि नुसते हेवी नाही लाईट वेट पण ठेवले आहेत तर सगळ्यांना विनंती आहे की येऊन एकदा आमचे कलेक्शन पहा कारण की सगळे एज ग्रुपसाठी आम्ही वस्तू ठेवलेत निमित्त काही नवीन हां ह्यावेळी आम्ही ट्रेडिशनलमध्ये बरंच सगळ्यांचे डिमांड आले आहेत ट्रेडिशनल वस्तू ट्रेडिशनल, ट्रेडिशनल दागिने हवं तर जे आपले जुने प्रकारचे जे हेरिटेज कलेक्शन आहेत किंवा जे ज्याला ओरिजिनल आपले ट्रेडिशनल किंवा आपल्या कम्युनिटीला जे महत्त्व दिलेले आहेत जसे एक्झाम्पल महाराष्ट्रला म्हणा आपण शिंदेशाही तोडे हे रजवाडी ह्याला सगळं आम्ही कस्टमाइज करून त्याला फ्युजन करून एकदम नवीन प्रकारचं त्याच्यामध्ये क्रिएशन केलं आहे आम्ही आणि नुसतं एकदम ट्रेडिशनल आहे ट्रेडिशनलला थोडंसं मॉडर्न ट्विस्ट पण दिलं आहे की यंग जनरेशनला यंग ब्राईडला ट्रेडिशनल पण हवा आहे पण त्यांच्या ड्रेसला फॅन्सी आउटफिट्सला मॅच पण व्हायला पाहिजे तर तसे पण वस्तू क्रिएट केले आहेत तर फ्युचर पण आम्हाला तेच दिसतं आहे लोकांना आता ट्रेडिशनल परत आवडायला लागलं आहे आणि एक जनरेशन अशी आहे की त्यांना फुल मॉडर्न पण आवडते तर आम्ही सगळीच रेंज ठेवली आहे टोटल कोणाला ऑनलाईन वगैरे लागत असेल तर ऑनलाईन नाही करत जास्त बिकॉज एक एक वस्तूला बनवायला दोन दोन महिने जातात हँडमेड असतात कस्टमाइज असतात तर डिझाईन एकदम युनिक असतात म्हणून आम्ही ऑनलाईनला एवढं नाही प्रेफरन्स देतो पण शोरूमला आपली एवढी व्हरायटी आहे की ऑनलाईन कधी कोणी मॅच नाही करू शकत तर त्यामुळे कस्टमर येतात शोरूमला येतात त्यांना आवडतं चार चार पाच पाच तास बसतात आणि कलेक्शन बघतात तर ऑनलाईनमध्ये मध्ये ती फील नाही आहे जे आपण समोर समोर जेव्हा वस्तू बघतो कारण की सगळ्यामध्ये चित्राई त्याची नक्षी आणि बरंच हँडमेड वर्क इन्वॉल्व्ह आहे तर ती ज्यापर्यंत तुम्ही हातात घेणार नाही त्यापर्यंत त्याचं फील येणार नाही लग्न हाय ह्यावेळी लग्नासाठी भरपूर व्हॅल्यू फॉर मनी वस्तू बनवलेत की डिटॅचेबल आहेत फोल्डेबल आहेत की वस्तू दोन प्रकारांनी वापरू शकता तीन प्रकारांनी वापरू शकता आतमध्ये लॉकरमध्ये पडून नाही राहणार अशी वस्तू बनवली आहेत ब्रायडलसाठी पण दोन तीन मल्टिपल यूज करतात तसे वस्तू बनवले आहेत बिकॉज आत्ता व्हॅल्यू फॉर मनी द्यायचं जास्त इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यासोबत वेगळी डिझाईन द्यायचं ते पण जास्त इम्पॉर्टंट आहे तर दोघांचं कॉम्बिनेशन करून यावेळी कलेक्शन बनवलं आहे <laughs> माझं नाव जिग्नेश राठोड राठोड ज्वेलर्स पुणे